ए, चांगली मुलगी रे ती खुशबू. तुला माझ्यातर्फे एक गिफ्ट आज.
कशावर?
काय असं ओळख बरं तुला माझ्याकडून एक शॅम्पूची पुडी प्रेम भेट.
काय होतं?
बॉडी खुशबू
हा, कसं करत, असं करत होते हाय का पण शक्ती
काय की? हा, तुम्ही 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 दाखवा ना तुमचा आहे राव बायसेप.
तसा हो ना, तुम्ही नका दिसतो आता. हा,
आणि या ठिकाणी दोन जागतिक दर्जाचे पैलवान आलेले आहेत. तर या ठिकाणी
त्यांना आधी इंट्रोड्यूस करा. याला ट्रायसेप म्हणलं जातं, याला बायसेप म्हणलं जातं, फोर आर्म्स, बरोबर ना?
हा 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 तर तुम्हाला कळलंच असेल आता कशाला बायसेप म्हणतात, कशाला ट्रायसेप म्हणतात, कशाला फोर आर्म्स.
शोल्डर. हे बघा, हा इकडं बघा, हा हा
तर सुरुवातीला खुशबू मॅडम दाखवा बायसेप. वा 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 वा, चिमणीचा अंड बघितलं तुम्ही?
हे बघा,
हे घ्या आता नितीन सर.
हा घ्या ना, हा.
लेडीजची लेडीजची ताकद आहे ना याच्यात नसती, याच्यात असती.
याच्यात म्हण, याच्यात
हा हा दाखवा.
इकडं बघा
हा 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 असं करा ना जरा ती.
किती करतो ना, किती
हे बघा, हे तुम्हाला दिसलं मोठं गिधाडाचं अंड.
हे बघा, हे बघा,
आणि हे बघा, हे हे अंडच नाही, हे भोपळा बघितलं तुम्ही?
हे ट्राय ट्रायसेप, ट्रायसेप
ट्रायसेप. हा, ते शर्ट वर करा ना.
शर्ट वर येत नाही आपले.
हे बघा, याला म्हणतात ट्रायसेप.
किती वेळ वेळ दिला असं मी? अडीच अडीच तास.
तो शूट नाही सकाळ धरून.
हा,
आ
पंधराचा आहे, सोळा व्हायचा करायचा आहे.
सोमनाथ सर. हा ऐक भैया.
नाही, थांबा, थांबा, व्यवस्थित करतो जरा.
हा, अरे बापरे, अरे बापरे.
नुसता भात खातोय.
हो
हे लग्नाचे
चाललाय इथं. हे सगळे मेंबर आता गाडीपाशी आम्ही गॅस घेऊन सिलेंडर असं सगळं जोडून एकदम रेडी केलंय. पोह्याचा मेनू आहे आमचा, यांच्या ताब्यात दिलंय. ह्यांना पोहे कशी भिजवायचे माहित नव्हतं. कसं हो मॅडम? हा
पोहे राखेल मध्ये बी जातात. येडे काय रे?
पाणी कुठलं जमतं madam? Tap water, normal water,
कांदा कोण चिरणार आहे आता?
जाऊ दे, तिला जास्त प्रश्न नको विचारू. तिचं मला लय हसायला आलतं बरं का. एकदा आजारी होती ती खुशबू, उलटी होती का? ती म्हणली, हो फोन दाखवू का उलटी?
general knowledge. What is general knowledge?
कांदा कोण चिरणार आहे सांगा.
ते सचिन सर.
चाकू काय ना चाकू तिरतोय
आज कोणाचा लागणार आहे चाकूला?
माणसाचा.
माणूस कोण असणार आहे?
माणूस प्राणी आहे.
बापरे, तुझं नाव काय असणार आहे?
नाव काही असू शकतो, ते आई बाप ठरवते ना, आम्ही कोण ठरवणार आहे?
सध्या नाव कोणत्या नावाचा प्राणी अं, ही चिरणार आहे?
आई
कांदा चिरणार आहे.
नेचर बघा.
मनुष्य नावाचा प्राणी.
अवघड आहे.
खुशबू, राग नाही ना आला?
हा? नाही नाही.
आला तरी काय करू शकत.
नाही, तसं नाही रे, चांगली मुलगी रे ती. खुशबू, तुला माझ्यातर्फे एक गिफ्ट आज.
कशावर राखतं?
काय असं ओळख बरं?
काय असं?
तुला माझ्याकडून एक शॅम्पूची पुडी, प्रेम भेट. शॅम्पूची पुडी देऊन या ठिकाणी खुशबू मॅडम यांचा सत्कार करण्यात येत आहे.
काय
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
मोठ्याने तरी वाजवा, वाजू दे.
चला, सत्कार झाला, पुडी माघारी घ्या.
गावात लय हलकटपणा झाला तो.
खूप मोठा इन्सर्ट केला यार.
हलकटपणा हीच आमची ओळख आहे.
ऍक्शन.
आता काय बघूया, देणार का तू त्यांना?
काय देऊ मग?
आपल्या मागे येतो.
हा?
अखेर म्हणलं बोलता ना, चप्पल पण नाही होत ना. गाडी घेतो. दरवाजा माग वाडा.
आमचे शूट आता संपत आलंय.
डबे कुठे काय तुझ्याकडे ना?
एक पोहे गेले या बाजूला, ही पोहे आमचे रेडी झाले आणि ऑल क्रेडिट गोज टू
कुचबू.
फक्त परतायचं क्रेडिट आहे.
नाही नाही, कोण कोण ऑल क्रेडिट काय?
अं, मिरची, कांदा आणि कोथिंबीर क्रेडिट गोज टू सचिन आणि अं, मोहरी, तेल परतायचं, मिठाचं क्रेडिट गोज टू गायत्री.
गायत्री.
दिसत ना.
आणि आमचं क्रेडिट काय आहे?
खायचं.
खायचं.
तुम्ही दोघं खातान का? दोघं खातान का? कोण दोघं? तुम्ही.
हे फिरू का जास्त?
तूच घे, तूच घे. हा.
नाही, तो फिरव ना आता क्लोज. आज दिसतंय का?
गाडी.
नाही तर हे झाले आजीकडे देईन. दोघे तब्येत किती भारी आहे बघा.
हे बघा मित्रांनो, आम्ही माळशेज घाटपाशी आलेलो आहे.